दोनही नेत्याची लिस्ट पाहून आलो, एक माणिकराव ठाकरे आणि दुसरी आमच्या भावनाताई गवळी. दोन हजार चौदामध्ये याची इस्टेट मी तपासली, ते सहा कोटीच्या ताकदीचे होते आणि आता त्यानं हिशोब दिला, भावनाताई अडोतीस कोटीवर गेल्या. म्हटलं भावनाताई कोणती पराठी लावली होती? तुमच्या पोराटीले काय बुडापासून बोंड येते काय? तुमच्या पराठीले पानं राहतच नाही, बोंडच राहते. तुमच्या पराठीले बोंड ना आमच्या बोंडले बोंडडी. पैसे वाढले कसे सांग पहिले. छह करोड की मालमत्ता अडोतीस करोड कैसी गई? शिवसैनिक असेल तर विचारलं पाहिजे ना बाबा. जो झंडा उनका लेकर चलते हैं और नारे लगाते हैं वो लोगों, ये नहीं पूछना चाहिए. मग माणिकराव तपासून पाहिला, तो पाच कोटीचा होता, पंचेचाळीस कोटीवर गेला. म्हटलं कितीकदा वखराले गेला? का लवा लोखंडचं दुकान टाकलं होतं का? मोदी सारखी चा चहाची कॅन्टीन लावली होती? हो, पाच वर्षात हे लोक तीन पटीनं तीन पटीने चार पटीनं इस्टेट तुमची वाढली काय कोणत्याची अशी? तुम्हाला तिकीट देऊन देतो मी. पाच पाच पटीनं जर यांच्या इस्टेटा वाढतोय भाऊ, तर करतं काय आहे काय? तपासलं नाही पाहिजे? मत मारताना हा विचार नाही केला पाहिजे? किमान एक प्रश्न तरी विचारला पाहिजे. पण आम्ही गुलाम आहे ना पक्षाचे, नसा नसा धरले आहे ना गुलामी. आम्ही पाहतो हे गावागावात आम्ही सगळे चले चपाटे उभे आहे ना. अरे आमची मेहनत करता करता आम्ही पाहतोय आम्ही संपाले आलोय. यवतमाळ जिल्ह्याचा इतिहास आहे भाऊ. इथून तुम्ही असणारा कारंजा हे आशिया खंडातली बाजारपेठ होती. देशातली नाही म्हणत मी, आशिया खंड म्हणजे पाच सहा देश मिळून आशिया खंडातली सगळ्यात मोठी बाजारपेठ कारंजा होती. इथंच यवतमाळ कमी नव्हता. यवतमाळचं इंग्रजावर कर्ज होतं. कोणावर होतं? इंग्रजावर. आणि तेव्हा सोळाशे कोटी कर्ज आम्ही पाहतो इंग्रजावर होतं यवतमाळवाल्याचं. एवढी सुख समृद्धी होती. सोने का धूर निकलता था इंडिया के अंदर, वो धूर अगर पहले कहीं निकलता होता था तो यवतमाळ के अंदर निकलता था. पाचशे कोटीचं देशाचं बजेट आणि इंग्रजावर कर्ज असणारा यवतमाळ, आता कर्जात डुबणारा यवतमाळ. रोज दिवस निघतंय तर एखाद्याची आत्महत्या झालेली दिसतात. तुम्ही आत्महत्येच्या खाईत जाता आणि नेत्याच्या इमारती उभ्या राहतात.
तुम्ही आम्ही पाहतो का रोज तुम्हाला ह्या सगळ्या अडचणीच्या समोर जावं लागतं. कधी एखादा पेशंट इथं भरती झाला मित्र हो तर पाच हजाराच्या व्यवस्थेसाठी वन वन फिरावं लागतं. एम आर आय सांगितला तर तपासण्याची सोय नसतं शेतकऱ्याची. एका दाण्याचे शंभर दाणे करायचा, रात्रीचा दिवस करायचा, दिवसाची रात्र करायची. भर उन्हात आम्ही पाहतोय वही पेरी करून वावर सज्ज ठेवायचं. जेवढी मेहनत आहे तेवढीच इमानदारी आहे, पण सरकार बेमानीचं सरकाराचं नेहमी आपण पाहतोय का सरकार सरकारचं बेमानीचं धोरण आहे. जो अधिक मेहनत करतो त्याला आत्महत्या करावं लागतं आणि जो अधिक बेमानी करतोय तो खऱ्या अर्थानं जगतोय. मला दोनही नेत्यांना हे आम्हाला स्पष्टीकरण सांगितलं पाहिजे का आमची संपत्ती वाढली काय असे विश्लेषण दिलं पाहिजे. इथं बसणाऱ्यांना तो प्रश्न विचारला पाहिजे, कारण मत देताय तुम्ही, भीक नाही देत आपण. आम्ही पाहतोय की मत देतोय तेव्हा आमचा हा अधिकार आहे, आमचा हा अधिकार आहे किमान त्याला हे प्रश्न विचारले पाहिजे. आम्ही एका इकडे करोडो असणारी संपत्ती, साम्राज्य असणारा माणिकराव, साम्राज्य असणारी भावनाताई, जसं छत्रपती शिवरायाचा पुतळा समोर आहे, छत्रपती शिवरायाचं स्वराज्य सुरू झालं. आम्ही पाहतोय जेव्हा रायरेश्वरावर शपथ घेतली तेव्हा पाच सहा मावळे फक्त हातात होते. अठरा पगड जातीचे लोक सोबत घेऊन, मुसलमान होते, हिंदू होते, तेली होता, माळी होता, भोई होता, धनगर होता, बंजारा होता, सगळ्याच अठरा पगड जातीचं साम्राज्य घेऊन एका साम्राज्याविरोधात लढाईची सुरुवात केली होती. साम्राज्याच्या विरोधात लढत होते. मित्र, आम्ही पाहतोय का छत्रपती शिवरायाचे वडील शहाजी एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला छत्रपती होते. जिथे आम्ही पाहतो ज्या लढाईला हिंदू आणि मुसलमानाचं नाव दिलं गेलं ते लढाई आम्ही पाहतोय का दोन्ही इकडे हिंदू आणि मुसलमान होती. ती लढाई मित्र हो हिंदू आणि मुसलमानाची नव्हती, ती लढाई रयतेसाठी होती, सामान्य माणसासाठी होती. सामान्य माणसाचं राज्य यावं हे एक स्वप्न आम्ही पाहतोय छत्रपती शिवरायाचं होतं. सामान्य माणूस साम्राज्याच्या विरोधात लढत होता. तीच लढाई आता एका इकडे माणिकराव आहे आणि दुसऱ्या इकडे माहितोय आम्ही पाहतोय वैशालीताईची घराची एक भिंत पडलेली आहे, घराची एक भिंत पडलेली आहे. वीसव्या वर्षी नवऱ्यानं आत्महत्या केली. भजन आणि पूजन करणारा म्हणा घरचा पतिदेव सुधाकर राव मित्र भजन करणारा माणूस, पण सततची नापिकी आणि कमी भेटणाऱ्या भावानं सरकारनं खून केला होता. काँग्रेसच्या राज्यात झालेली ही आत्महत्या होती. राज्य बदललं, सगळं बदलवलं. आम्ही बियाणं बदलवलं, खत बदलवलं, आम्ही दाण्यानं पाणी देत होतो, ठिंबकानं पाणी द्यायला लागलोय.
सगळं बदलवलं, जोडी बदलवली, बैल बदलवले, इतकंच काय सरकार बदललं, पण शेतकरी बदलला नाही. तो तिच्या तिचं तच्च्या तसाच उभा आहे. मित्र, हे बदलायचं असाल तर ही लढाई आम्ही पाहतोय का तुम्ही आमच्या अस्तित्वाची, तुमच्या आमच्या अस्तित्वाची झाली पाहिजे. तुम्ही प्रत्येक बसणाऱ्याने आम्ही पाहतोय का मी उभा आहे असं म्हणून लढलो पाहिजे. मित्रों, या हिंदुस्थानाला दाखवून द्यायचा आहे कि तुम चाहे कितने भी करोड़पति को टिकट दे दो, उम्मीदवारी दे दो, लेकिन चुन के इस बार वाशिम और यवतमाळ में वैशालीताई येडे आएंगी, वैशालीताई येडे आएंगी. तुम्ही प्रत्येकानं ठामपणे निर्णय घेतला पाहिजे. का लोक असं म्हणताय का इकडे का चार लाख बंजारा आहे, तीन लाख मराठा आहे, दोन लाख बौद्ध आहे, पाच लाख मुसलमान आहे, अधिक काही तीन चार लाख आम्ही पाहतोय धनगर आणि माळी आहे. तुम्ही बसणाऱ्याच्या डोक्यात एक अधिक विष आलं असेल, अधिक एक वाईट गोष्ट आली असेल, वैशालीताई कोणत्या जातीची आहे, कारण ते तुमच्या डोक्यातून जातच नाही. म्हणूनच तर गुलामी आहे सगळी नालायकी आमच्यासोबत. पहिले लहानपणी आमची माय सांगत जाय, पोट्ट अंधारात गेलं नाही पाहिजे, काही वांदा झाला नाही पाहिजे म्हणे, अंधारात भूत असते बरं, जाऊ नको तिकडे. आमच्या मायनं जे डोक्यात रात्री टाकलं ते अजूनही मेल्यावर मरेपर्यंत आमच्या डोक्यातून जात नसते, अंधारात भूत असते. तसं नेत्यानं तुमच्या डोक्यात टाकलं, जात आणि धर्माचं विष असं टाकून दिलं का ते निवडणुकीच्या वेळेस बोंडअळी जशी बोंडाळले येते तसा हा किडा तुमच्या डोक्यात येते. धर्म आणि जातीचा हा किडा तुमच्या डोक्यात घालून दिला, काम करायची गरज राहिली नाही. हिरवा झेंडा लावला म्हणजे मुसलमानानं मत माराव, भगवा लावला म्हणजे हिंदूनं माराव, आणि निळा लावला म्हणजे बौद्धानं माराव, आणि बच्चू कडून काम करणाऱ्यानं पाकिस्तानात जाऊन उभं राहाव. काम करणाऱ्याची किंमतच कुठं राहिली? जाती आणि धर्माच्या नावानं आम्ही पाहतोय ही लढाई सोपी केली मित्र. पाच वर्ष याच नाही. एक खासदार मला भेटला आणि खासदार मला रेल्वेमध्ये जाताना सहज गोष्टी करत आमचा रंगला. म्हणे बच्चू तू आंदोलन करतोय, गुन्हे दाखल करतोय, पेशंटला घेऊन जातोय, रक्तदान करतोय, मग निवडणुकीत हे पाहिजे काय रे म्हणे, काय ले टोले घेतं काम ना आता. म्हटलं बा मग काय करा? अरे काहीच करू नको. जर मुसलमान जर पटत नसल तर मस्जिदीच्या बाजूनं गुलाल टाकून द्यायचं, मग मुसलमान भडकल्या जाते. आणि हिंदू जर जमत नसल मत तर गाईच्या गायले मारून त्याच्यावरती हिरवा झेंडा लावून द्यायचा म्हणे, अख्खे हिंदू पेटल्याशिवाय राहत नाही म्हणे. पैसेही आपल्याला भेटते, मतही भेटते, गावात जायची गरज नाही, निवडणुकीत झोपून राहायचं म्हणे साले. एवढे लोक पेटते कापुरासारखे. सोपा उपाय आहे हो. देशामध्ये मत घ्यायला काय अर्थ वेळ लागते का? अरे तुमचं मत घ्यायला काय वेळ लागते हो?
तुम्हाला सांगतोय, पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी मतदानाचा अधिकार या सामान्य माणसाच्या मनगटात दिला. ब्रह्मास्त्र तुमच्या हाती दिलं. बंदूक की गोली जो काम नहीं करती वो मतदान एक वोटिंग काम कर सकता है. बंदूक की गोली भी इतना काम नहीं कर सकती, इतनी असर नहीं गिरा सकती. एवढी मोठी धार धार शस्त्र तुमच्या हाती दिलं, पण पावटीच्या नावानं किती जणांना विकलं विचारा तुम्ही गावात. एक अशी पावटी दिली, खिशात टाकली का पेत पेत घरी जाते आणि दुसऱ्या दिवशी मतदान मारून येते. काय हरामी या देशात. नेता तर नालायक आहे. तुम्ही दारू प्याला का नेता बियर पेते, मग तुम्ही दारू पेत जा, नेता बियर पेत जाईल. जातीचं नाव सांगितलं मतदान भेटायला लागलं. काम करायची गरज नाही, गावात जायची गरज नाही. बऱ्याच गावात गेलोय, भावना तरी गावातच आल्या नाही. म्हटलं गरजच काय याची, चले चपाटे आहे गावात, जमलं काम त्याचं, झेंडा घेऊन तयारच आहे. बाप मेला तरी बेहत्तर, पण नेता जिवंत राहायला पाहिजे. बापाची किंमत राहिली कोणाला भाऊ? कोणाला किंमत राहिली बापाची? आमच्या मायनं आम्हाला नऊ महिने पोटात ठेवलं आणि सगळ्या वेदना वेदना सहन करत मित्र हो, खाची सोय नव्हती, वाकाची तयारी नव्हती. आठव्या आठव्या महिन्यापर्यंत तुमच्या आमच्या मायनं काम केलं शेतात, कारण पोट्ट जगलं पाहिजे, मोठं झालं पाहिजे, काही सुखाचे क्षण आयुष्यात भेटले पाहिजे. त्या मायेच्या पोटावर लात मारणाऱ्या शासनाला आपण मत मारायला लागलो. रोज आम्ही पाहतोय दोन तीन आत्महत्या आमच्या डोळ्यासमोर येतं. माणिकरावच्या गावात गेलो, ठाकरेच्या गावात, तिथं एक आत्महत्या आली. त्याच आत्महत्याच्या परिवारातील आमची वैशाली तयारी आहे. हे सगळं दुःख त्या मायमाऊलीला आम्ही पाहतोय. सगळं आठ वर्ष भोगलं. माणूस नावाचा माणूस चालला गेला, हिमतीनं कमी पडला, पण मायमाऊली कमी नाही पडली. तोच संसार, तसेच दुःख, तेवढ्याच वेदना ते घेऊन आठ वर्ष चालवली. एक तरफ भावनाताई आहे आणि दुसऱ्या इकडे मला पाहतोय का हे सगळं संकट सहन करून संसार उभी करणारी आमची वैशालीताई येडे आहे. मी पाहतोय एवढ्या ताकदीनं जर संसार उभा करू शकतं तर मतदारसंघ सुद्धा तितक्याच ताकदीनं उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. हा बच्चू कडूचा आत्मविश्वास आहे. माणूस दुःखात आम्ही पाहतोय सक्षम होतो. मित्र, आम्ही पाहतोय सहज संपत्ती आली का माणूस कर्तव्य शून्य असतं, पण संघर्षातून भेटणारी संपत्ती मित्र हो खऱ्या अर्थानं माणूस उभा करत असतं. ह्या सगळ्या गोष्टी जर विचारात घेतल्या तर सत्तर पाच वर्षाच्या मोदीच्या कारकिर्दामध्ये तुम्हाला आम्हाला काय भेटलं मला सांगा. एखादा माणूस खुश असन, एखाद्या माणसाला आनंद झाला असन की सरकार होणे तो ऐसी होना चाहिए, असं कोणाला वाटत असन तर मला सांगा भाऊ. लोक म्हणतात गॅसचा प्रचार करतं आमचे मुख्यमंत्री, आव्हान तर मैंने तो दिया, हमारे सरकार ने गैस सिलेंडर दे दिया.
चूल्हे पर स्वयंपाक करने वाली हमारी महिला अब गैस पर कर रही है. कितना चूतिया बनाएंगे, कितना मूर्ख बनाएंगे लोगों को. मित्रो, गॅस हाती दिला, सिलेंडर दिलं, तेव्हा सिलेंडरचा भेटणारा गॅस चारशे रुपयाचा होता. आणि जेव्हा सगळे सिलेंडर गेले तेव्हा सिलेंडर.